दसरा दिवाळीनंतर होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाची सुधारित प्रारूप रचना सोमवारी जाहीर झाली. यामध्ये जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटांमध्ये बदल झाल्याचं दिसून आले. असं असलं तरी देखील राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 5 आणि पंचायत समितीच्या 10 गटांची प्रारूप रचना या अगोदर झालेल्या निवडणुकीप्रमाणेच राहणार असल्याचं स्पष्ट झाले. राधानगरी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात बदल न झाल्यामुळं इच्छुकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. पण आता प्रारूप रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षणाच्या सोडतीनंतरच खऱ्या अर्थानं इच्छुकांच्या मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. राधानगरी तालुक्यात सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व असलं तरी देखील विधानसभेच्या निवडणुकीनंतर मात्र नामदार प्रकाश आबिटकर यांच्या गटाचा वरचष्मा दिसतो आहे. आगामी निवडणूक महाविकास आघाडी विरोधात महायुती अशी होणार असल्याची संकेत आहेत, तरी देखील इच्छुकांची वारेमाप संख्या पाहता या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता जास्त राहणार आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.